समाजसेवा क्षेत्रात आणखी एक प्रेरणादायी पाऊल उचलत गोयल कुटुंबाने लायन्स क्लब आय फाउंडेशन हॉस्पिटल यांना अत्याधुनिक डायलिसिस मशीन भेट दिली आहे. ही मशीन ब्रदरहुड फाउंडेशनचे संस्थापक स्वर्गीय जयप्रकाश गोयल यांच्या पुण्यस्मरणार्थ समर्पित करण्यात आली आहे. हॉस्पिटलच्या आवारात पार पडलेल्या एक साधेपणाने भरलेल्या भावनिक समारंभात गीता जयप्रकाश गोयल, अतुल गोयल आणि अमित गोयल यांच्या उपस्थितीत मशीनचे पूजन करून रुग्ण सेवेसाठी समर्पित करण्यात आले.
आज या ठिकाणी आपण बघितलेलं आहे, लायन्स इंटरनॅशनल जे भारतातली आणि विश्वातली सर्वात जुनी आणि सर्वात मोठी सामाजिक संस्था आहे, त्याला 107 वर्षाचा इतिहास आहे. 210 देशात जवळपास 14 लाख मेंबर याची सेवा करतात आणि जवळपास 2 कोटी ॲक्टिव्ह व्हॉलेंटिअर पूर्ण विश्वात याच्या हे काम करतात. आपला हा जो डिस्ट्रिक्ट आहे, पुणा, अहमदनगर आणि नाशिक हे तीन जिल्हे मिळून 324 3234 D2 हे आपलं लायन्सचं डिस्ट्रिक्ट आहे, ज्याच्यात जवळपास 111 क्लब आहेत आणि 6000 मेंबर आहेत. तर या आपल्या डिस्ट्रिक्टमध्ये सध्या 100पेक्षा जास्त डायलिसिस मशीन ऑलरेडी आपण चालवतो, वेगवेगळ्या ठिकाणी दिलेल्या आहेत. राका हॉस्पिटल आहे, समर्थ हॉस्पिटल आहे, ओम हॉस्पिटल आहे. काही ठिकाणी आपण स्वतः चालवतो, काही ठिकाणी आपण डायलिसिस मशीन हॉस्पिटलला डोनेट केलेली आहे, त्यांच्यामार्फत ते चालवली जाते. त्या व्यतिरिक्त 17 वेगवेगळे डायग्नोस्टिक सेंटर आपण चालवतो, 23 एज्युकेशनल इन्स्टिट्यूट्स लायन्स चालवते आणि दरवर्षी 4000पेक्षा जास्त फ्री कॅटरॅक्ट ऑपरेशन आपण चालवतो. हे सेंटर जसं आता आमच्या राजबाईंनी सांगितलं, पुणे कॉर्पोरेशनची ही बिल्डिंग आहे, त्यांच्यामार्फत आपल्याला या बिल्डिंगमधले तीन मजले जवळपास 17,000 स्क्वेअर फीट लायन्स क्लबला पुढच्या 20 वर्षाच्या कराराने त्यांनी आपल्याला मोफत दिलेली आहे. या तीन मजल्यामध्ये एक मजल्यावर पूर्ण पॅथ लॅब, जिथं पॅथॉलॉजी लॅब आहे आणि डेंटल चेकअप आहे, हे युनिट ऑलरेडी सुरू झालेलं आहे. याच्या सेकंड फ्लोअरला तुम्ही बघितलं, जवळपास 10 डायलिसिस मशीनचं आपण पूर्ण व्यवस्था केलेली आहे. सध्याला आठ मशीन ऑलरेडी आलेले आहेत, दोन मशीन अजून येणार आहेत आणि जसं तर सांगण्यात आलं, 10पैकी सात मशीनचे डोनर्स आम्हाला मिळालेले आहेत आणि आज जसं वातावरण आहे, आम्हाला निश्चित खात्री आहे खूप लवकर बाकी तीन डोनर पण आपल्याला मिळतील. त्या व्यतिरिक्त याच सेंटरमध्ये डोळ्यांचा पूर्ण चेकअप आहे आणि आमचं एक विधिवत हॉस्पिटल इथं चालू आहे, जिथं कॅटरॅक्ट ऑपरेशन चालू झालेलं आहे. मी आपल्या सगळे प्रेसच्या मार्फत पूर्ण समाजाला ही विनंती करतो, जे कोणी गरीब असतील, ज्यांना ट्रीटमेंटसाठी त्रास असेल, तर या सेंटरमध्ये मॅक्झिमम जे फॅसिलिटी आहे ते फ्री ऑफ कॉस्ट आहे. काही ठिकाणी जे ज्यांना गरिबी म्हणजे राशन कार्ड नसेल तर त्यांनाही आपण खूप कमी दरात देतो. त्या व्यतिरिक्त कुणाला गरज असेल तर आमच्या लायन्स क्लबतर्फे आम्ही त्यांना डोनेट करतो. आणि या पूर्ण सेंटरऐवजी असंच आता एक 10,000 स्क्वेअर फीटचा आम्हाला जागा खराडी एरियामध्ये कॉर्पोरेशनकडनं मिळण्याची शक्यता आहे. खूप लवकर ती जागा मिळाल्यानंतर तिकडे एक मोठा I bank आणि ब्लड बँक आपण चालू करणार आहोत.
लास्ट ईयर है ना, मेरी 50th anniversary थी, लेकिन मैं किसी कारणवश वो हमने सेलिब्रेट नहीं किया. तो इस साल मेरे मन में आया कि मैंने वो सेलिब्रेट नहीं किया और मेरे पति चले गए, तो मेरे मन में आया कि जो पैसा मुझे वहाँ खर्च करना चाहिए था, मैं क्यों ना डायलिसिस मशीन दे के लोगों की हेल्प करूँ. यही संकल्पना है और कुछ नहीं. हमने एक ही मशीन दिया है आज, पर और भी बाकी एक मशीन और आ चुकी है. रामनिवास बंसल जी ने दी है एक मशीन और तीन मशीन और बाकी है, वो उसकी भी हो जाएगी अरेंजमेंट कहीं ना कहीं से, कोई प्रॉब्लम नहीं है हमको. We are very confident.